अ, नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर अ, गणेश चतुर्थी होऊन आज आहे अ, चौथा पाचवा दिवस आणि आज आहे ज्येष्ठा गौरीचं पूजन आहे. म्हणजे मेन गौरी असतात त्याच्या आधीचं पूजन आहे आणि मी आजच अ, गावी आलेलो आहे. तर आपण आता खाली चाललो आहे जुन्या घरी. तर अ, सकाळीच आलो आहे मी, अ, बसने आलो. आता मी चाललो आहे आमच्या जुन्या घरी. आता मागे जे दिसतंय ते नवीन घर आहे आमचा. अ, आता इकडे काय आम्ही गणपती बसवत नाही, कारण आम्ही मुंबईला असतो, त्यामुळे आमचं मुख्य घर जे खाली आहे खोलवाडीमध्ये तिकडेच अ, असतो गणपती. तर अ, आपण आता तो त्याचं दर्शन घेऊ आपण. त्याच्यानंतर अ, ज्येष्ठा गौरींचं जे आगमन केलेलं असेल तर तेही तुम्हाला मी त्याच्या या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर अ, चला, आणि जो कोणी नवीन आलेला असेल त्यांनी कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया आपण आता खाली खोलवाडीमध्ये जाऊया आणि आपल्या आमच्या बाप्पाचं दर्शन घेऊया. चला तर.
तर मित्रांनो, मी शुभेच्छा द्यायला थोडं विसरलो होतो सुरुवातीला. तर आपण शु मी तुम्हाला शुभेच्छा देतो आहे, पण थोडंसं आता मी हा तुम्ही मंडळी दिसताय हा माईक लावला आहे, मी नवीनच घेतला आहे. तर त्याच्यात एक ना रिवर्ट मोड असतो, म्हणजे इको आवाज येतो, म्हणजे वा आवाज घुमतो. तर तो आपण त्या इफेक्टद्वारे तुम तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तर बघा कसा वाटतोय तो इफेक्ट. हां, चला.
तर मंडळी, सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या होणाऱ्या गौरी गौरींचं आगमन होणार आहे त्याच्यासाठीही गौरी आगमनाच्याही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तू सुख करता आणि करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, आपण येऊन पोचलेलो आहेत आपल्या खोलवाडीमध्ये. तर बघू शकतात, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो खोलवाडीचा सगळा परिसर आपला. चला.
तर मंडळी आता तुम्ही बघितलं असणारच की आमच्या बाप्पा आमच्या बाप्पाचं दर्शन तुम्ही घेतलेलं असणारच. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की दोन दोन बाप्पा कसे? तर जो मोठा होता तो आमचा मुख्य बाप्पा आहे आणि जो छोटा आहे तो नवसाला नवसाचा बाप्पा आहे. म्हणजे उद्या गौरीचं आगमन होईल मुख्य गौरींचं, आणि त्यावेळी रात्री आमच्याकडे जागरण वगैरे असतं, तर त्याचे थोडेफार मी व्हिडिओ तुम्हाला टाकेन, त्याला जास्त टाकू शकत नाही ती व्हिडिओ. तर तो जो म्हणजे आमच्याकडे नवस बोलले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे नवस असतात. तर आमच्याच वाडीतील एका मुलाने दोन वर्षापूर्वी एक नवस केला होता की त्याला पोलीस व्हायचं होतं. तर पोलीस होण्यासाठी तो अभ्यास करत होता, परिश्रम करत होता, प्रयत्न करत होता. तर नुसते परिश्रम मेहनत याचीच म्हणजे आपल्याला यश मिळवण्यासाठी गरज नसते, तर देवावर पण तेवढाच विश्वास असावा लागतो, देवाची साथ तेवढीच असावी लागते. तर त्याची एक श्रद्धा होती आमच्या गौरी गणपतीवरती की काहीतरी बोललं तर काहीतरी मिळेल. तर त्याने नवस केला होता की मी पोलीस झालो तर मी एक छोटीशी बाप्पाची मूर्ती मुख्य बाप्पाच्या बाजूला स्थापना करेन. त्याप्रमाणे त्याने ती यावर्षी स्थापना केलेली आहे. असेच बरेच नवस येत असतात, काही ना काही वेगवेगळ्या गोष्टी असतात घरात, खूप त्रास वगैरे किंवा काय असेल तर त्या संदर्भात बरेच प्रकार आहेत. नारळ देणे असतं, पाच नारळांची माळ देणं, दहा नारळांची ना माळ देणं किंवा पेढे बिडे काय काय वेगवेगळ्या गो प्रकारे हे नवस फेडले जातात. ज्या पद्धतीने तुम्ही नवस बोलाल की हा माझा माझी इच्छा पूर्ण झाली तर मी हे ठेवेन, तर तशा प्रकारे हा यावर्षीचा त्याचा नवस होता आणि तो पूर्ण झाला आणि त्याने त्या बाप्पाची स्थापना केली. तर हा डाऊट तुम्हाला क्लिअर झालेला आहे. तर आता आपण मी आता घरी चाललो माझ्या वरच्या घरी, आणि मग आता रात्री आपण आरतीला येऊ. तर आणि प्रत्येक घरातली आरती आणि प्रत्येक घरातला बाप्पासुद्धा आपण बघू. तर चला तर चला मंडळी, आता आपण निघालो आहे आरत करायला खाली आमच्या खोलवाडीमध्ये. तिकडे माझा गणपती असतो ना तिकडे. आणि तुम्ही बघू शकता मागे बघा काहीच दिसत नाही आहे, अजिबात दिसत नाही आहे. आणि तर एवढा म्हणजे काळोखातून लोक देवाची भक्ती करतायत, कारण ही देवाचीच सगळी कृपा आहे. आणि तुम्ही बघू शकता मा माझ्या मागे बघा, आता मोबाईल काढला तर काहीच दिसणार नाही. तर हा मोबाईल समोर घेतला आहे, मोबाईलच्या दुसऱ्या मोबाईलची लाईट्स आहे. आणि
चला आता आपण डायरेक्ट आरत ज्या घरातून चालू ज्या घरातून चालू होईल ना त्या घरात आपण डायरेक्ट भेटूयात. तर चला मंडळी डायरेक्ट आरतीला.
ते पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. गळ्यामध्ये शोभते रुद्रांची माळा, गळ्यामध्ये शोभते रुद्राची माळा, गळ्यामध्ये शोभते रुद्राची माळा, गळ्यामध्ये शोभते रुद्राची माळा. पायात घुंगरू छान, पायात घुंगरू
छान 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 आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
डोक्यातून वाहे धुळ धुळ गंगा, डोक्यातून वाहे धुळ धुळ गंगा,
डोक्यातून वाये धुळ धुळ गंगा, डोक्यातून वाये धुळ धुळ गंगा.
डोक्यातून धुळ धुळ, डोक्यावर चांदोबा छान, डोक्यावर चांदोबा
छान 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 आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
महादेवाच्या हाती डमरू त्रिशूळ, महादेवाच्या हाती डमरू त्रिशूळ,
महादेवाच्या हाती डमरू त्रिशूळ, महादेवाच्या हाती डमरू त्रिशूळ.
डमरू त्रिशूळ, डमरू पायात जानव छान, पायात जानव
छान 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 आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकर शंकराच्या मांडीवरी
गिरिजा गणपती,
शंकराच्या मांडीवरी गिरिजा गणपती,
शंकराच्या मांडीवरी गिरिजा गणपती, शंकराच्या मांडीवरी गिरिजा गणपती.
शंकराच्या शोभून दिसतोय छान, शोभून दिसतोय
छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.